मातंग समाजाच्या तरुणाला अत्यंत अमानुषपणे तिथल्या आर एच एच्या काही गावगुंडांनी मारलेलं आहे. ज्या पद्धतीनं मारलेले आहे, खरं म्हणजे ते सगळं ऐकल्यानंतर खूप वेदना होत आहेत आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये अशा अनेक घटना घडत आहेत. त्या सोनई गावामध्ये काही वर्षापूर्वी मेहतर समाजातल्या तरुणांचे काही तुकडे करून, जसं आपण जन जनावरांचा चारा त्या अडकीत आणि तुकडे करतो तशा पद्धतीने तुकडे करून बोरवेलमध्ये टाकले होते. म्हणजे त्या परिसराला गोरगरीब असेल, दलित असेल, त्यांना मारून टाकून फेकून देणं हे काय नवीन नाही आहे, कारण त्यांची मस्ती जास्त झालेली आहे, मोठ्या लोकांचा पाठिंबा आहे, सत्ताधाऱ्यांचा पाठिंबा आहे आणि याच्यावरती अनेक गुन्हे यापूर्वी या लोकांवरती आहेत. आणि म्हणून आम्ही आता एस पी साहेबांकडे जाणार आहोत. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी देखील त्या कुटुंबाबरोबर संपर्क साधलेला आहे. ते देखील या कुटुंबाला भेटण्यासाठी लवकरच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येणार आहे. आम्ही आता पोलीस अधीक्षकाकडे जाणार आहोत की जर या पद्धतीची घटना घडलेली असताना देखील आरोपींना अद्याप अटक नसेल तर मग त्याला पाठबळ कुणाचं आहे? मग गरीब माणसाने जगायचं की नाही जगायचं? तात्काळ त्यांना अटक करा आणि त्यांच्यावरती संबंधित जे कुणी गावगुंडा ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावरती मोकोकाची कारवाई करा, अशा पद्धतीची मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही आता एस पी साहेबांकडे करणार आहोत. या घटनेचा जाहीर आम्ही निषेध करतो.
आरोप आरोपी अटक नाही झाली तर पुढची भूमिका काय राहणार?
तर आमचं आता आरोपींना जर अटक झाली नाही, खरं म्हणजे अटक करणंच गरजेचं होतं, अटक झालेलं नाही याचा अर्थ त्या आरोपींच्या पाठीशी मोठा राजश्रय आहे, मोठी शक्ती आहे, मोठी ताकद आहे. परंतु असं नाही, कायद्याचं राज्य आहे, तुम्ही कुणाला उठणार आणि मारहाण करत बसणार असं होणार नाही. आणि म्हणून शनिवारी घोडेगाव चौकामध्ये रस्ता रोको आहे, मंगळवारी सगळ्या पक्षांच्या वतीनं, पुरोगामी परिवर्तनवादी संघटनेच्या वतीनं सोनई पोलीस स्टेशनवरती आम्ही मोर्चा काढणार आहोत. जर आरोपींना अटक झाली नाही, त्यांच्यावरती मोका अंतर्गत कारवाई झाली नाही तर आम्ही सगळे या जिल्ह्यातले सगळे पोलीस आंबेडकरी विचाराचे कार्यकर्ते आहेत, आम्ही पक्षभेद बाजूला ठेवून सगळे रस्त्यावरती या कुटुंबासाठी रस्त्यावरती उतरणार.
राजकीय ताकद पाठीशी आहे म्हणतात आरोपींची. कोण आहे हे राजकीय ताकद देणारे?
माहित नाही, सगळ्या आपल्याला सर्वश्रुत आहे की या जिल्ह्यामध्ये कोणी हायदोस घातला हिंदुत्वाच्या नावावरती, मुस्लिमांना कोण टार्गेट करतंय, ख्रिश्चनांना कोण टार्गेट करतंय, बौद्धांना मातंगांना कोण टार्गेट करतंय, हे सर्वश्रुत आहे. अगदी शाळकरी पोराला जरी विचारलं तर ते देखील सांगेल की या जिल्ह्यामध्ये हायदोस कोणी घातलेला आहे, धर्माचे ठेकेदार, हिंदुत्वाचे ठेकेदार कोण आहेत, हे सगळ्यांना माहित आहे. ही शक्ती आहे त्यांच्या पाठीशी. मोर्चामध्ये आम्ही पर्दाफाश करू त्यांचा.